Vaishali's recipe marathi आज बनत आहे turichya danyache vade. हे वडे खायला अतिशय रुचकर लागतात. एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग अशी ही रेसिपी तयार करण्यासाठी आपण इथे घेतलेले आहे 1 कप भरून तुरीचे दाणे. त्याला विदर्भामध्ये सोले असं सुद्धा म्हणतात. तर ह्या सोल्यांपासून भरपूर साऱ्या रेसिपीज बनतात. आज आपण वडे बघणार आहोत. यापूर्वीसुद्धा मी बऱ्याचशा रेसिपी शेअर केलेल्या आहेत. जर तुम्ही अजूनपर्यंत बघितल्या नसेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा. तर असे हे तुरीचे दाणे आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे आहे. तर त्यासाठी आपण इथे घेतलं मिक्सरचं सर्वात छोटं पॉट. त्यामध्ये हे दाणे घालून घेतले आणि त्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. मी इथे 2 हिरव्या मिरच्या घालून घेतल्या, 4 ते 5 लसणाच्या कळ्या घालून घेतल्या, थोडासा आल्याचा तुकडा आणि 8 ते 10 कढीपत्त्याचे पानं घालून घेतले. अशा कढीपत्त्याचे पानं मिक्सरमध्ये बारीक केले ना की त्याचे सगळे गुणधर्म मिळतात. आता आपण याला झाकण लावून हलकंसं रवाळ वाटून घ्यायचं. एकदम बारीक करायचं नाही आणि खूप जास्त जाडसुद्धा आपल्याला इथे ठेवायचं नाही. आणि हो, पाणी न घालता आपल्याला हे रवाळ वाटून घ्यायचं आहे. आणि हे बघा, इथे छान रवाळ वाटून झालेला आहे. अजिबात पाणी न घालता आपण हे दाणे वाटून घेतलेले आहेत. असे हे दाणे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा असा उभ्या आकारामध्ये कापून घेतला तो घालून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे भरून तांदळाचं पीठ आणि 1 चमचा भरून चण्याचं पीठ घालून घ्यायचं. यामुळे या सारणाला बाइंडिंग छान येतं. खूप जास्त पीठ टाकायचं नाही, नाहीतर चव मात्र वेगळी लागेल. आपल्याला अस्सल तुरीच्या दाण्याची चव हवी आहे, त्यामुळे फक्त बाइंडिंग येण्यापुरतंच यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ आणि चण्याचं बेसन घालायचं आहे. त्यानंतर आपल्या घरीच अवेलेबल असलेले बेसिक मसाले घालून घ्यायचे आहे. तर सर्वात अगोदर मी इथे 2 चमचे भरून तीळ घालून घेतले. एक अर्धा चमचा भरून ओवा असा हातावरती क्रश करून घालायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान लागतो. अर्धा चमचा भरून लाल तिखट, एक पाव चमचा भरून हळद घालून घ्यायची. भरपूर सारी कोथिंबीर घालून हे सगळं हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. आणि व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे एक छोटासा गोळा तयार करून बघायचा. आणि हे बघा, इथे आपला हा गोळा छान बनतो आहे. मी अर्धा चमचा म्हणजे चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलं. सगळं व्यवस्थित मिक्स करून त्याचा गोळा बनवून बघितला असता गोळासुद्धा छान बनलेला आहे. म्हणजे इथे आपलं हे पीठ परफेक्ट झालेलं आहे. आता आपल्याला हे बाजूला वगैरे ठेवायचं नाही, म्हणजे काही मुरू द्यायचं नाही आहे. लगेच आपण वडे तयार करायला घेऊ. तर त्यासाठी गॅसवरती आपण आधी कढई ठेवून घेतली आणि तेल तापेपर्यंत मी इकडे वडे थापून घेते. तुम्ही बघू शकता छान वडा इथे थापून झालेला आहे. साईडला थोडा क्रॅक्स गेलेला आहेत, तर त्या हाताच्या साहाय्याने व्यवस्थित करून घ्यायच्या. आणि अशा पद्धतीने हे बघा, इथे मी पहिल्यांदा 4 वडे थापून घेतलेले आहेत. आता यावरती आपण थोडेसे तीळ लावून घ्यायचे. हिवाळ्यामध्ये तीळ खाणे खूप चांगलं असतं. ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटले तर लावा, नाही लावले तरीही चालतील. परंतु दिसायला मात्र खूप छान दिसतात आणि दिसायला छान दिसलेला पदार्थ खायलासुद्धा मजा येते. आता तीळ लावून झालेले आहेत आणि त्याला असं बोटाच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे तीळ त्यावरती व्यवस्थित पॅक होतात. आपण ठेवलेलं तेलसुद्धा छान तापलेलं आहे. आता एक एक करत आपण तेलामध्ये बसेल एवढे वडे सोडून द्यायचे. मी इथे 3 वडे तेलामध्ये सोडून घेते आणि गॅस मध्यम ठेवायचा. खालच्या साईडनी हलकेसे कडक होईपर्यंत या वड्याला झारा लावायचा नाही. आणि हे बघा, 1 ते 2 मिनिट झालेले आहेत आणि वरची साईड हलकीशी कोरडी झालेली आहे. तर आता आपण झाऱ्याच्या साहाय्याने हे वडे पलटवून घ्यायचे व खालच्या साईडनी सुद्धा हे वडे गुलाबी रंगावरती होऊ द्यायचे. अलटीपलटी करत मस्त दोनही बाजूनी गुलाबी रंग आला की समजायचं आपले वडे छान तळल्या गेलेले आहेत. असे हे वडे आता व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे तेल झारून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता छान वडे आपले तळल्या गेलेले आहेत आणि आपण लावलेले तीळ तर खूप छान दिसत आहे. आता पहिल्याप्रमाणेच आपण दुसरी बॅचसुद्धा तळून घेऊ आणि छान दोनही साईडनी गुलाबी रंगावरती येईपर्यंत हे दुसरी बॅचसुद्धा छान तळून झालेली आहे. असे हे तयार वडेसुद्धा आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने आपण इथे संपूर्ण वडे तळून घेऊ. एक वाटी तुरीच्या दाण्यापासून इथे मध्यम आकाराचे 8 वडे तयार झालेले आहेत. हे वडे वरून छान कुरकुरीत आणि आतमधून सॉफ्ट बनतात. खायला तर अतिशय टेस्टी लागतात. एकदा करून बघा. कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.